नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण रचना शिकणार आहोत की त्याचा मराठीमध्ये भरपूर त्याचा वापर होतो. जसं की बघा, मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. जसं की करू शकेल किंवा शकेन किंवा शकणार, ओके, किंवा शकशील, बरोबर. जेव्हा मराठीतील वाक्याचा शेवट जर ह्या शब्दांनी होत असेल तर मग ह्याला इंग्रजीमध्ये कुठली रचना वापरायची? सोपी रचना आहे. तुम्ही 8वी 9वी 10वीला ती रचना फक्त ग्रॅमॅटिकल प्रोग्राममध्ये पाहिलेली आहे, पण जेव्हा स्पीकिंगमध्ये जेव्हा त्याचा वापर करायचा आहे ते तुम्हाला त्याचा अर्थ माहित नाही. फक्त ग्रॅमॅटिकल प्रोग्राममध्ये तुम्ही शिकलेले आहेत, पण त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे तुम्ही शिकलेले नाही. बघा, खूप सोपा कन्सेप्ट आहे. त्याचा आपण पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, वर्बल आणि WH हे चारही कन्सेप्ट पाहणार आहोत. शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे लेक्चर किती महत्त्वपूर्ण आहे आणि ही रचना आपल्याला माहिती होती तरी आपण याचा वापर करत नव्हतो, है की नाही? बघा, आता ह्या रचनेचं तुम्हाला बघा, आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टींचं कन्फ्युजन आहे. बघा, शकेल आणि शकशील, त्यासाठी बघा अजून एक आहे शकलो. बघा, ह्याची रचना वेगळी आहे, ह्या दोघांची रचना वेगळी आहे. ह्याच्यासाठी आपण काय वापरतो? कुड. लक्षात ठेवा, शकलो जेव्हा मराठीचा शेवट, मराठीतील वाक्याचा शेवट म्हणजे करू शकलो असा होतो, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? कुड. लक्षात आलं? पण ही रचना वेगळी आहे. कुठली? ही वाली जी शिकवतोय तुम्हाला. ओके, पहा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला याचं सूत्र लिहून देतो पहिल्यांदा. बघा, हा जो कन्सेप्ट आहे तुमचा will be able to. Okay, बघा याचं सूत्र subject plus will oblique shall, नंतर काय घ्यायचंय? बी, नंतर एबल, नंतर टू, नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. बघा, एबल म्हणजे काय? की मी एबल आहे म्हणजे काय? समर्थ आहे, बरोबर. म्हणजे एखादी क्रिया करण्यास योग्य होईल किंवा असेल त्यावेळेस तुम्हाला काय ही रचना वापरायची. आता याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो बघा, ह्या रचनेनुसार वाक्यरचना बघा. I will be able to go there. म्हणजे काय की मी तिकडं जाऊ शकेन किंवा मी तिकडं जाऊ शकणार किंवा मी तिकडं जाऊ शकेल. आलं लक्षात? म्हणजे काय, गो म्हणजे काय, जाऊ शकेल किंवा जाऊ शकणार. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा अजून एक दुसरी वाक्यरचना बघा. You will be able to speak English very soon. Very soon म्हणजे काय, लवकर. म्हणजे तू लवकर इंग्लिश बोलू शकशील. हे की नाही? इथे मी लिहून दिलं होतं, करू शकशील, करू शकेल, शकणार. ह्या तीन चार साठी तुम्हाला काय फक्त हेच रचना वापरायची. बघा हे झालं त्याचं पॉझिटिव्ह. लक्षात काय ठेवायचं तुम्हाला की मी करू शकेल, करू शकणार, करू शकेल किंवा तू करू शकशील असं ज्यावेळेस मराठीमध्ये वाक्याचा शेवट होतो त्यावेळेस तुम्हाला कुठली रचना वापरायची, ही वाली. आता ह्याचं तुम्हाला काय करायचंय, निगेटिव्ह. बघ आता निगेटिव्ह करताना तुम्ही हे वाक्य तुम्ही दोन प्रकारे निगेटिव्ह पद्धतीने करू शकता. बघा पहिला जो प्रकार आहे सब्जेक्ट will शाल. आता विल आणि शाल च्या मध्ये नॉट, नंतर बी आणि नंतर मग एबल आणि नंतर टू आणि V1 plus object. आता तुम्ही इथं नॉट न लावता, इथपर्यंत नॉट न लावता सरळ घ्यायचं आणि इथं फक्त एबलला काय करायचं, अनेबल. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही दोन पद्धतीने बघा. आता इथं आपण काय केलं, नॉट लावलं, ह्या सूत्रानुसार बनवलं. काय ह्या सूत्रानुसार बनवलं तर त्याचा अर्थ काय होईल, I will not be able to go there, म्हणजे मी तिकडे जाऊ शकणार नाही. आता त्याच्यामध्ये आपण अनेबल लावलं, काय आता इथं नॉट काढलं, फक्त काय केलं, एबलच्या आधी अन लावलं, म्हणजे काय, I will be unable to go there, म्हणजे काय मी तिकडे जाऊ शकणार नाही. एक तर तुम्ही नॉट लावा किंवा एबलला अन लावा, दोन्ही पद्धतीने तुम्ही निगेटिव्ह करू शकता. आता हे झालं तुमचं निगेटिव्ह. लक्षात घ्या, बारीकीने समजून घ्या, यांचा वापर करा, <laughs> वाक्यरचना बनवा. मी फक्त तुम्हाला इथे कन्सेप्ट शिकवतोय, ह्याचे तुम्ही डेरिव्हेटिव्ह अजून भरपूर बनवू शकता. आता तुम्हाला आता याचं काय करायचं? Verbal question. Verbal question बनवताना नियम काय म्हणतो की तुम्हाला नेहमी सुरुवातीला काय करायचं की टू बी रूप घ्यायचे. बघा, आता याच्यामध्ये टू बी रूप काय आहे तुमचं? विल आणि शाल. बघा, will oblique शाल, नंतर काय आहे तुमचं? सब्जेक्ट, नंतर बी. म्हणजे बघा, will शाल सुरुवातीला, नंतर सब्जेक्ट, नंतर बी, नंतर एबल टू, नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म, ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. ओके, बघा, लक्षात ठेवा, तुम्हाला ह्या बीच्या मध्ये चेंजेस करायचे. नॉट लावायचं असेल तर विल आणि बीच्या मध्ये नॉट, आणि दुसऱ्या पद्धतीने म्हणलं तर अन. ओके, आता याच काय करायचं आपल्याला? वर्बल क्वेश्चन. म्हणजे वर्बल क्वेश्चन म्हणजे काय की आधी समजून घ्या की वर्बल क्वेश्चन म्हणजे काय असतात. हे असे प्रश्न की त्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं. काय, मी जर तुम्हाला प्रश्न विचारला, तू अभ्यास करतो का, तर तुम्ही काय म्हणणार? येस, मी करतो. काय आलं? सुरुवात त्याची कशाने झाली? एस. नसेल तर नो. बघा, आता इथं सुरुवातीला काय करायचं तुम्हाला? Will I be, म्हणजे will I be able to go there आणि शेवटी क्वेश्चन मार्क. म्हणजे मी तिकडे जाऊ शकणार का, मी तिकडे जाऊ शकेल का, हे की नाही? असं ज्यावेळेस तुम्हाला बोलायचं असेल त्यावेळेस काय वापरायचंय? ही वाली रचना. कुठली? वर्बल क्वेश्चनची, हे की नाही? इंडिया ही मॅच जिंकू शकेल का? Will India be able to win this match? बरोबर. म्हणजे काय की तुम्हाला ज्यावेळेस शकणार का असं ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला काय ही रचना वापरायची. आता ह्याच काय करायचं तुम्हाला? WH. ह्याच सूत्राच्या पहिलं तुम्हाला WH घ्यायचं आणि क्वेश्चन मार्क. झालं तुमचं WH. Very simple. काय अवघड आहे का? नाही. फक्त तुम्हाला बेसिक सूत्र तुम्हाला पाठ करायचे, फक्त वर्बल आणि WH मध्ये चेंजेस करायचे. बघा, where will I be able to go there? मी कुठे जाऊ शकणार, है की नाही? बर, एक second. Where will I be able to there काढून टाकतो, म्हणजे तुमचं वाक्य कंप्लीट होईल. बघा, वेअरचा अर्थ काय? कोठे. आयचा अर्थ मी, म्हणजे मी कोठे जाऊ शकणार, है की नाही? मी काय खाऊ शकणार, म्हणजे what will I be able to eat. Okay, आता याच्यात म्हणलं तर बघा, इथं घ्या सुरुवातीला when Will you be able to speak English? आता इथं व्हेरी सून निघून जाईल. बघा, when will you be able to speak English म्हणजे तू इंग्रजी कधी बोलू शकशील, है की नाही? किंवा केव्हा, तू केव्हा इंग्रजी बोलू शकशील. आलं लक्षात? बघा, या सूत्रानुसार आपण एक तुम्हाला दोन एक्झाम्पल्स घेऊन या सूत्रांमध्ये सगळं वापरून दाखवले. त्याच्या वाक्यरचना बनवा, जेवढ्या वाक्यरचना बनवता येतील तेवढ्या बनवा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. एखादा कन्सेप्ट जर माझ्याकडनं राहिला असेल तर प्लीज कमेंट मी, आणि <clears throat> शक्य होईल तेवढी ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. बघा, पुढील सेशनमध्ये एबल टूचाच अजून एक कन्सेप्ट आहे, तो घेऊन येतोय. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.